हॉटेल पद्धतीची भरल्या वांग्याची भाजी किंवा आचारी पद्धतीची भरल्या वांग्याची भाजी घरच्या घरी करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. अतिशय मस्त अशा चवीची ही भरल्या वांग्याची भाजी होते. एकदा जर या पद्धतीने तुम्ही भरल्या वांग्याची भाजी करताल तर तुम्ही तुमची पद्धत विसरून जाल आणि हीच पद्धत वापरून नक्कीच भरल्या वांग्याची भाजी करताल. त्यासाठी पहिल्यांदा वाटण करण्यासाठी कढईमध्ये इथे मी साधारण अर्धा कप इतकं शेंगदाणे टाकून घेतलेलं आहे. आता शेंगदाणे एखाद मिनटं छान असं कमी गॅसवर परतून घ्यायचं. हलकंसं शेंगदाण्याला डाग लागू लागलं की त्यावेळेस आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. सोबतच इथे मी पाव कप इतकं सुक्या खोबऱ्याचा खीस टाकून घेतलेला आहे आणि पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे तीळ, एक चमचा जिरे, दोन हिरव्या वेलच्या, तीन ते चार लवंगा, आठ ते दहा काळे मिरे हे सगळं छान परतून घ्यायचं. छान परतल्यानंतर लास्टला आपल्याला टाकायचं यामध्ये दोन चमचे इतकं फुटाण्याची डाळ, ते सुद्धा परतून घ्यायचं त्याला छान असं कुरकुरीतपणा येईपर्यंत. त्यानंतर आता थंड झालं की मिक्सरला थोडंसं पाणी टाकायचं आणि छान असं याची प्युरी तयार करून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये साधारण एक पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे उभ्या फोडीत चिरून घेतलेलं आहे, परतून घ्यायचं. हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आणि सोबतच एक इंचाचं आलं, आठ ते दहा लसूण पाकळ्या सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. छान असं परतून झालं की मिक्सरला छान असं याचा वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता भाजीसाठी इथे मी छोटे वांगे घेतलेले आहे, त्याला या पद्धतीने चिरून घेतलेलं आहे आणि वरचं देठ जे आहे थोडंसं कट करून घेतलेलं आहे, काटेरी भाग काढून टाकलेला आहे. पाच मिनिटं मी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेलं होतं, म्हणजे याचा काळपटपणा निघून जातो. तर आता पूर्ण छान असं मिठाच्या पाण्यात ठेवल्यानंतर त्याचा काळपटपणा निघून गेल्यानंतर ताटामध्ये ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे त्याचं पाणी सुकल्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून आता हे वांगे वाफून घेतलेलं आहे. सत्तर ते ऐंशी टक्के झाकण लावून हे वांगे वाफून घ्यायचं तेलामध्ये, म्हणजे छान असं वाफल्या जाते. परत आपल्याला हे छान असं भाजीमध्ये शिजवून घ्यायचं आहे. आता त्याच तेलामध्ये मी साधारण एक दोन चमचे इतकं लोणी टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. सुरुवातीला आपण जे परतून घेतलेलं कांदा होतं, मिक्सरला फिरवलेलं होतं, ते टाकून घेतलेलं आहे. एखाद मिनटं परतून घेतल्यानंतर इथे मी दोन मध्यम आकाराची टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतलेलं होतं, त्याचं प्युरी टाकून घेतलेलं आहे. ते सुद्धा छान असं परतून घेतलेलं आहे त्याचा आंबटपणा जाईपर्यंत. त्यानंतर आपण जे शेंगदाणे, खोबऱ्याचं खीस वगैरे परतून घेतलेलं होतं ते मिक्सरला फिरवून घेतलेलं होतं, पाणी टाकून त्याची प्युरी टाकून घेतली आहे. ते सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे, गॅस कमीच ठेवायचा आहे. पावडर मसाल्यांमध्ये इथे मी साधारण एक चमचाभर हळद, अर्धा चमचा इथे मी टाकून घेतलेला आहे काळा मसाला, एक चमचा बेडगे मिरची पावडर, एक चमचा साधं लाल मिरची पावडर, अर्धा चमचा साधा गरम मसाला आणि त्याचबरोबर एक चमचा इतकं धने पावडर टाकून घेतलेलं आहे.
चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता पावडर मसाले सगळं यामध्ये मिक्स करायचं आहे. तर आता हे वाटण एखाद मिनटं आणखीन छान परतून घ्यायचं आहे पावडर मसाल्यांसोबत. त्याचबरोबर परतून घेतलेले जे वांगे होते ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. वाटणासोबतच छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे वाटणाचा खमंग फ्लेवर वांग्यामध्ये उतरतो. आता झाकण लावूया. झाकण लावून तेल साईडला सुटेपर्यंत आपल्याला छान असं वाफून घ्यायचं आहे. तर या भाजीला छान अशी चव येण्यासाठी मी साधारण एक चमचाभर इतकं चिरून घेतलेला गूळ यामध्ये टाकून घेतलेले, पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर नक्की टाका. सगळ्या चवी बॅलन्स होतात. दोन चमचे कसुरी मेथी हातावर चुरून टाकलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर पाणी टाकलेलं आहे, साधारण एक ग्लासभर इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे भाजी आहे तेल साईडला सुटेपर्यंत आणि वांग छान असं नरम होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. सत्तर ते ऐंशी टक्के तर आपण वांग तेलामध्ये वाफून घेतलेलं होतं, पण या वाटणामध्ये शिजून घेतल्यामुळे त्याचा फ्लेवर वांग्यामध्ये उतरतो. तर या ठिकाणी आचारी पद्धतीची आणि त्याचबरोबर हॉटेलमध्ये मिळतो त्या पद्धतीची ही भरल्या वांग्याची भाजी तयार झाली आहे. यासोबत भाकरी, चपाती, फुलका, भात मस्त लागते. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.